तुम्ही रोज फक्त एक गोष्ट केली तर शंकर तुमच्यावर इतके प्रसन्न होतील की नशीबच बदलून जाईल. हो, ही गोष्ट बहुतेक लोकांना माहीतच नाही, पण ती आज तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Marathi Chaitanya या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सांगणार आहे श्रावणात रोज कोणते काम केल्याने तुमचं आयुष्य बदलेल. ते आहे शिवलिंगावर जल अर्पण करणे. यालाच जलाभिषेक असेही म्हणतात. पौराणिक ग्रंथानुसार श्रावण महिना महादेवांचा अत्यंत प्रिय महिना आहे. एक लोटा पाण्याचं अर्पण म्हणजे हजारो यज्ञांच्या पुण्याइतकं फळ मिळतं अशी मान्यता आहे. हे फक्त धार्मिक नाही तर मानसशास्त्रीय सुद्धा आहे. मनःशांती, एकाग्रता आणि सकारात्मकता याच्यामुळे वाढते. तर हे कसं करायचं? रोज सकाळी उठून स्नान करा. एक तांब्याभर पाणी घ्या, त्यात थोडंसं दूध घालू शकता. ओम namah shivay म्हणत ते पाणी शिवलिंगावर अर्पण करा. मनापासून प्रार्थना करा, काही मागा किंवा फक्त आभार माना. जर तुम्हाला घरबसल्या शिवपूजेसाठी सुंदर तांबे कलश किंवा रुद्राक्ष हवे असतील तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा आणि आजच ऑर्डर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.